आणि त्रेचाळीसाव्या दिवशी शेतकरी मित्रांनो आपण पहिला तोडा पण घेतलेला आहे. तोडणीला पण शेतकरी मित्रांनो सुरुवात झालेली आहे. आपण हे बी एस एफ कंपनीचं रुशान हे वाहन आहे शेतकरी मित्रांनो. आणि आपण आज पहिली तोडणी पण शेतकरी मित्रांनो आपण सुरुवात केलेली आहे. पहिल्या तोडणीमध्ये शेतकरी मित्रांनो हे मालाची क्वालिटी बघा, जबरदस्त व्हरायटी, जबरदस्त. त्रेचाळीसाव्या दिवशी शेतकरी मित्रांनो पहिल्या तोड्याला शेतकरी मित्रांनो दोनशे किलो रेकॉर्ड ब्रेक माल शेतकरी मित्रांनो निघलेला आहे शेतकरी मित्रांनो. जबरदस्त व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो. बी एस एफ कंपनीची रुशानी व्हरायटी आहे. आपण ह्याचं शेतकरी मित्रांनो नर्सरीमध्ये बी देऊन आपण ह्याची लागण करून घेतलेली आहे शेतकरी मित्रांनो. बाप्पा मग प्लॉट कसा आहे बघा, जबरदस्त एकसारखा शेतकरी मित्रांनो बसलेला आहे. आपण त्रेचाळीसाव्या दिवशी पहिली तोडा शेतकरी मित्रांनो आज घेत आहे. पहिल्या तोड्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपला एक दोनशे किलो आज आपला माल निघेल शेतकरी मित्रांनो. फक्त त्रेचाळीसाव्या दिवशी नर्सरी लागवड करून फक्त त्रेचाळीस दिवस झालेले. या प्लॉटची आपण व्हिडिओ कंटिन्यू शेतकरी मित्रांनो आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर केलेले आहेत. मालाची क्वालिटी बघा, जबरदस्त. ज्या शेतकऱ्यांना कारले लागवड करायची आहे त्यांना कळकळीची विनंती आहे की नर्सरीमध्ये बी देऊन नर्सरी करून मग शेतकरी मित्रांनो त्याची लागण करा. आपण फ त्या प्लॉटची आपण शेतकरी मित्रांनो नर्सरी करून याची लागण केली. प्लॉट कसा एकसारखे बसला आहे बघा शेतकरी मित्रांनो, एकसारखा प्लॉट बसलेला आहे. कुठेही शेतकरी मित्रांनो व्हेरिएशन नाही, काय नाही. जबरदस्त म्हणजे जबरदस्त पण त्याचे नियोजन झालेलं आहे शेतकरी मित्रांनो. कुठेही व्हेरिएशन, कुठेही गॅप, कुठेही असं काही नाही शेतकरी मित्रांनो. त्रेचाळीसव्या दिवशी पहिला तोडा शेतकरी मित्रांनो रेकॉर्ड ब्रेक शेतकरी मित्रांनो दोनशे किलोचा पहिला रेकॉर्ड ब्रेक शेतकरी मित्रांनो तोडा निघलेला आहे. ज्या शेतकऱ्यांना कारली लागवड करायची आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रभर शेतकरी मित्रांनो आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. वांगी पीक, मिरची पीक, कारली पीक, प्रामुख्यानं वांगी पिकामध्ये आपण ऑनलाईन कन्सल्टिंग जोरात करतो. प्लॉटची कंडिशन कशी आहे बघा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करून तुमचे काय अडचणी असतील काय असतील शेतकरी मित्रांनो विचारत चला, बोलल्याशिवाय काही कळणार नाही. फक्त त्रेचाळीस दिवस कंप्लीट झाले. त्रेचाळीस दिवस शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉट कसा जबरदस्त मेंटेन झालेला आहे बघा. आणि त्रेचाळीस दिवशी आपण पहिला तोडा घेतलेला आहे. पहिल्या तोड्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपला दोनशे किलो माल निघलेला आहे. आपण हे एक एकर शेतकरी मित्रांनो द्राक्षबागेच्या मंडपावरती आपण हे नियोजन केलेलं आहे. नऊ बाय तीन याची लागण करून घेतलेली आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, मी लाईव्ह थांबवतो.